वेहेरगाव एकविराईचं पायथा मंदिर आहे. हे एकविराईचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच. नमस्कार मंडळी, मी विक्की तुमचं स्वागत करतो Bhatkanti with Vicky या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जात आहोत कारल्याच्या एकवीरा आईच्या दर्शनाला आणि फर्स्ट टाइम मी पप्पांबरोबर ट्रिप मोठी चालले, म्हणजे लांबवर प्रवास आहे. तर व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पाहूया हा प्रवास कसा असणार आहे आणि कारल्याच्या इकडे कसं आपल्याला दर्शन भेटते ते. तर आपण आता पनवेल क्रॉस करून खंडाळ्याकडे जाणाऱ्या रोडला थांबलोय, चहा पितोय. थंडी असल्यामुळे आता चहा प्यायला थांबलोय आम्ही आणि खूप थंडी आहे इकडे. आता अजून एक सव्वा एक तास आपल्याला जायचं आहे पुढे आणि पप्पा तिकडे उभे आहेत. पुन्हा साईड सरळ राहिली आणि आपण तिकडून जाताना डाव्या बाजूला एक मेन गेट दिसतो एकविराईच्या देवस्थानाचा, तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. दोन तीन एक किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पार्किंगची व्यवस्था भेटते, तिकडेच गाडी लावायची आपल्याला. आणि आता तीन तास प्रवास करून मी फायनली पोहोचलेलो आहे एकविरा आईच्या मंदिराच्या पायथ्याशी. तर आपण पोहोचलेलो तिकडे कारल्याच्या इकडे आणि ते पार्किंग एरिया तुम्हाला वरतून आल्यावरती दाखवतो. तर आता आपण अर्ध्यातूनच चालतोय, पूर्ण वर खालून चालू नाही केले, अर्ध्यापासून चालू केलंय. आणि आज रविवार असल्यामुळे जरा गर्दी आहे लोकांची खूप कारल्याला. जेव्हा तुम्ही खालून सुरुवात करता पहिल्यापासून त्यावेळी हा रोड येतो आणि पार्किंगच्या इथून सुरुवात केली की अर्ध्यापासून आपण जातो वरती. तर तर आपण आता अर्ध्यापासून सुरुवात केली वरती चढण्यासाठी. सकाळी पाच वाजता मंदिर सुरू होतं. ते हे मंदिर अजून बंद आहे, तर नंतर चालू होईल थोड्या वेळाने. आपण लवकर आल्यामुळे चालू नाही झाले. एकविरा ही प्रामुख्याने आगरी कोळी समाजाची कुलदैवत आहे, तसेच काही कुणबी लोकांचीही कुलदैवत आहे. आईचं मंदिर डोंगरावर असून तिथे पोहोचण्यासाठी आपल्याला पाचशे पायऱ्या वर चढून जावं लागतं, तेव्हा आपण कुठे देवीच्या मंदिराजवळ पोहोचतो. नवरात्रीमध्ये मंदिरात खूप गर्दी असते. तर एकविरा आईला कोंबड्या आणि बोकडांचा मान देखील दिला जातो.
कारल्याच्या एकवीरा आईची एक पौराणिक कथा आहे आणि त्या पौराणिक कथेनुसार देवीचं मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. पांडव कारल्याच्या डोंगरावर आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्षात एकविरा माता प्रकट झाली आणि देवीने त्यांना तिथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण देवीने पांडवांची परीक्षा पाहण्यासाठी एक अट सुद्धा घातली की पांडवांना हे मंदिर एका रात्रीत बांधायला पाहिजे आणि पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले सुद्धा. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी त्यांच्यावर प्रसन्न झाली. पांडवांच्या वनवासानंतरच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वर देवीने पांडवांना दिला. पार्वती यमाई रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकविरा देवी आहे. एकविरा देवी ही रेणुका मातेचा अंश आहे. रेणुका माता म्हणजेच परशुरामांची आई आणि रेणुका मातेचं साक्षात रूप पार्वती देवी आहे. एकविरेचे मूळ रूप रेणुका माता आणि तिचे पूर्ण स्वरूप विराटची जीवदानी देवी आहे. त्यामुळे एकविरा मातेची मोठी बहीण जीवदानी आणि छोटी बहीण भारुंडा देवी मानली जाते. आणि योगेश्वरी देवी, जोगेश्वरी देवी, यल्लम्मा, यमाई, तुळजाभवानी आणि येडेश्वरी या बहीण मानल्या जातात. तर आपण पोचतोय आता मंदिराच्या परिसरात. तर पाहूया मंदिरामध्ये किती गर्दी येते. बाहेरचं वातावरण पाहू शकता. समोर तुम्ही पाहताय ते देवीचं मंदिर आहे. आपण पहिले मंदिरात जाऊया आणि मग नंतर येऊन बाहेरचा परिसर दाखवतो कसं आहे ते, कारण अजून उजेड न आल्यामुळे दिसत नाही एवढं. तर इकडून लाईन लावायला लागते मंदिरासाठी. आपण जाऊया आतमध्ये. तर या साईडने लाईन चालू होते. पाहूया आता सात वाजता आरती सुद्धा आहे, तर आपल्याला आरती मिळते का म्हणून. तर अशा प्रकारे ही दर्शनाची लाईन चालली आहे पुढे. आतमध्ये किती गर्दी आहे ते पाहूया. आज रविवार मुळे ही लाईन मोठी आहे, तर तुम्ही मधल्यावर याल तर कमी गर्दी असते.
पहिले हात जोडो, सर्वांनी हात जोडा, हात जोडा, सर्वांनी हात जोडा, शांत बसा. ओम गणानां त्वा गणपती वामे कविकन्यां सर्वस्वं ज्येष्ठाय ब्रह्मणा ब्रह्मणस्पतमानश्रवणमिति सादरम्. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेनाकमहिमान सचिन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. सर्वकामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय.
कार्ला लेणीचा परिसर आणि आता बंद आहे पूर्ण. नऊ वाजता चालू होणार. जर कुणाला यायचं असेल तर नऊच्या आसपास या, तर कार्ला लेणी पाहायला मिळेल, नाहीतर मंदिरात दर्शन. आणि मंदिरात व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास मनाई आहे, काढू शकत नाही. त्यामुळे आपण मंदिराच्या आतला गाभाऱ्यातला तर व्हिडिओ काढू शकलो नाही. हे बाहेरचं वातावरण आता सकाळ. हे एकवीराईचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच जे आपण बघतोय ते कार्ला लेणी. त्याचा टाइम नऊ वाजता सुरू होतं ते, पण आता साधारण बंद आहे. हे कार्ला लेणीचं एंट्रन्स आहे. इथून आतमध्ये जायला गेट आहे आणि इकडून आतमध्ये हे पूर्ण तुम्ही पाहताय ते कार्ला लेणी आहे. हे पूर्ण दगड खोदून तयार केलंय. आईच्या आता दर्शनाला एवढे भक्त आलेत आणि आता रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. हे परिसर आजूबाजूचा.
एकविरा आईचं.
हे इकडे एकविरा देवीचं मंदिर आणि त्यामागे कार्ला डोंगर, हे कार्ला लेणी.
हे कार्ला डोंगर आणि त्याच्या पायथ्याशीच आहे हे पार्किंग एरिया पूर्ण. इकडे बाईक, फोर व्हीलर असे पार्किंग करू शकता तुम्ही. टाइमवर चालणारा छकडे गाडी स्पर्धा इकडे. आणि आपण आता एकविरेवरून घरी जात होतो तर आपल्याला हे पाहायला मिळत आहे. तर थोडा वेळ थांबून या शर्यतीचा आनंद घेतो इकडे. टाइमवर चालणाऱ्या छकडे गाडीचा, बैलगाडीचा आनंद घेतात. आपण पुसेगावला गेलेलो आणि तिकडे तीन फेरे शर्यत होती आणि आता इकडे टायमिंगवर चालणारी छकडे गाडी स्पर्धा, आनंद घेतात पप्पा. तर छकडे गाडीची थोडा वेळ मजा घेतली आणि आता निघतोय घरी जायला. तर हे बघा पप्पा पहिल्यांदा बघतायत bailgada sharyat लाईव्ह मध्ये.
गाड्या लावलेल्या त्यांनी गाड्या काढायच्या पहिल्या इथल्या. गेट बसले, गाड्या काढा. टेम्पो लावले ते टेम्पो गाड्या गेट बसले.
आपलं आता कारल्याच्या एकवीरा आईचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता निघालेलो आहोत घरी. तर व्यवस्थितरित्या दर्शन झालं. रविवार असल्यामुळे थोडी गर्दी होती, पण आपण लवकर गेल्यामुळे आपलं मस्त असं चांगल्या प्रकारे दर्शन झालंय. आणि जर रविवार तर तुम्हाला यायचं असेल तर लवकर येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित अ, दर्शन भेटेल. आपल्याला आरती पण भेटली सातची. खूप अ, छान वाटलं, वातावरण मस्त होतं. येता येता बैलगाडी शर्यत तेही बघायला भेटली आणि आता निघतोय घरी. पप्पांचं म्हणणं काय बघूया, पहिल्यांदा एवढ्या लांब त्यांच्याबरोबर प्रवास केलाय, एवढ्या लांबवर बाईकवर त्यांनी पहिल्यांदा आलेत आणि त्यांचं म्हणणं कसं आहे ते बघूया.
छान वाटलं. बाईकवर फर्स्ट टाईम मी आलो कारल्याला एकविरा देवीचं दर्शन घ्या. दर्शन पण चांगलं भेटलं, आरती पण भेटली आणि परत परतीच्या प्रवासाला निघालो. चार हवा लागली आणि बैलगाडीची शर्यत पण बघायला भेटली.
तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील. तर Bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.